नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी डॉक्टर सुवर्णा सर्वप्रथम क्रॉप एक्सपर्ट या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर शेतकरी मित्रांनो, आता कांदा पिकाचा सीझन चालू होतो, तर कांदा पिकासाठी आपण बेसल डोसमध्ये कोणकोणती खतं वापरली पाहिजे त्यावरती आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. पण त्याआधी जर आपण क्रॉप एक्सपर्ट या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत वेळेत पोहोचत राहतील. तर आता आपण बघूयात की आपण यामध्ये कोणती खतं वापरावीत. सर्वप्रथम आपण बघूयात नत्र. नत्र म्हणजे नायट्रोजन. नायट्रोजन हे आपल्या पिकामध्ये पिकाच्या वाढीसाठी मदत करणार आहे. त्याचसोबत कांदा पिकामध्ये जो हिरवेपणा आहे तो मेंटेन करण्यासाठी देखील काम करणार आहे. त्यानंतर स्फुरद. स्फुरदचं काम जर आपण बघितलं तर मुळांच्या वाढीसाठी हे काम करतं, त्याचबरोबर कांद्याच्या जास्तीत जास्त पाती लागण्यासाठी देखील हे काम करणार आहे. त्यानंतर आपण बघूयात पोटॅश. पोटॅश हे कांद्याची साईज होण्यासाठी काम करतं, म्हणजे आपला जो कांदा आहे कांद्याच्या फुगवणीसाठी हे काम करतं. त्याचसोबत जर जास्त पाऊस झाला असेल आणि आपल्या जमिनीमध्ये जर ओलावा असेल, आर्द्रता जर असेल तर आर्द्रतेमुळे नायट्रोजनचं फिक्सेशन होऊन आपल्या कांद्याच्या ज्या पाती आहेत, कांद्याची जी मान आहे ती मान लांबवली जाते. तर ह्या माना लांबवू नये, माना लांबवण्याच्या वाचवण्यापासून हे पोटॅश काम करतं. तर आता आपण बघूयात सल्फर हे खत. सल्फर हे खत आपल्या प्लॉटमध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. सल्फर आपल्या प्लॉटमध्ये उष्णता टिकवून ठेवण्याचं काम करतं आणि जर उष्णता जर आपल्या प्लॉटमध्ये असेल तर जमीन जी आहे ती वापसावरती राहते. जमीन जर वापसावरती जर असेल तर याचाच उपयोग म्हणजे आपला कांदा फुगवणीसाठी होतो. त्यानंतर सल्फरचा दुसरा रोल आहे ते म्हणजे आपला कांदा पीक जे आहे ते तिखट आहे. कांदा पिकामध्ये तिखटपणा आणि कांद्याची जी तिखटपणाची जी पेंजन्सी आहे ती पंजन्सी व्यवस्थित मेंटेन करण्याचं काम हे सल्फर करत असतं. त्यानंतर तिसरा रोल आहे सल्फरचा, ते म्हणजे बुरशीनाशकाचा रोल. पुढे जाऊन आपला कांदा जो आहे तो सडू नये त्यासाठी बुरशीनाशक म्हणून देखील सल्फर इथे काम करणार आहे. त्यानंतर आपण बघूयात मॅग्नेशियम. मॅग्नेशियम हे आपल्या पिकामध्ये हरितद्रव्य तयार करण्याचं काम करतं. हरितद्रव्य जर व्यवस्थित आपल्या पिकामध्ये जर मेंटेन असेल तर आपली पात जी आहे ती हिरवीगार आपल्याला दिसून येते आणि जर पात जर हिरवीगार असेल तर प्रकाश संश्लेषण अगदी व्यवस्थित होतं, त्यामुळे खताचा अपटेक हा जो पिकाचा जो आहे तो व्यवस्थित वाढतो. त्यानंतर आपण बघूयात कॅल्शियम. कॅल्शियम हे आपल्या कांदा पिकामध्ये कांद्याला कडकपणा ठेवण्यासाठी काम करणार आहे, कारण हे आपल्या पिकामध्ये पेशी बनवण्याचं देखील काम करतं. जर आपलं कांदा पीक जर लूज पडत जर असेल तर पुढे जाऊन त्यावरती बुरशीचा अटॅक लवकर होतो, त्यामुळे आपल्याला इथे कॅल्शियम वापरणं देखील तितकंच गरजेचं असणार आहे. त्यानंतर मायक्रोन्यूट्रिएंट. मायक्रोन्यूट्रिएंट जे आहे त्यामध्ये वेगवेगळी अन्नद्रव्य कामं करतात, सूक्ष्म अन्नद्रव्य जी असतात ती काम करतात. तर हे आपल्या पिकाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि पिकामध्ये हिरवेपणा, हिरवळ जी आहे ती मेंटेन करण्यासाठी काम करणार आहे.
त्याचसोबत आपल्याला एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक वापरणं तितकंच गरजेचं आहे, जेणेकरून पुढे जाऊन आपल्या प्लॉटमध्ये कीट आणि रोगाचा जो नायनाट आहे तो देखील व्यवस्थित होईल. आता हे सगळं करत असताना आपल्याला एक सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे कोणती, तर बेसल डोस देत असताना आपल्याला खताचं जे प्रमाण आहे थोडं जास्त टाकायचं आहे, कारण फॉस्फरस आणि पोटॅश ही अशी खतं आहेत जी आपण पिकाला दिल्यानंतर पिकाला लागू पडण्यासाठी तीस ते चाळीस दिवसाचा कालावधी जातो. आता या सगळ्या गोष्टी लक्षात घेता आणि कांदा पिकाची गरज बघता आम्ही तीन बेस्ट कॉम्बिनेशन बनवले आहेत, ते आपण बघूया. तर पहिलं कॉम्बिनेशन असणार आहे अठरा शेहेचाळीस डबल झिरो एक बॅग प्लस त्यामध्ये दहा सव्वीस सव्वीस एक बॅग. हे आपल्या आपल्या पिकासाठी वापरायचं आहे. यामधनं आपल्या पिकाला नत्र, स्फुरद आणि पालाश हे तीनही घटक योग्यरित्या उपलब्ध होतील. प्लस त्यामध्ये आपल्याला पॉलिसल्फेट पन्नास किलोची बॅग वापरायची आहे, ज्यामधनं आपल्या पिकाला पोटॅश, सल्फर, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम हे चारही घटक सोबत उपलब्ध होतील. प्लस त्यामध्ये आपल्याला मायक्रोन्यूट्रिएंट वापरायचं आहे दहा किलो, हे आपल्या पिकामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्ये देण्याचं काम करणार आहे. प्लस त्यामध्ये आपल्याला वापरायचं आहे कार्बोफ्युरॉन पाच किलो, हे एक कीटकनाशक म्हणून काम करणार आहे. प्लस त्यामध्ये आपल्याला वापरायचं आहे सॅफिलायझर, हे एक बुरशीनाशक म्हणून काम करणार आहे आणि हे आपल्याला पाच किलो वापरायचं आहे. प्लस त्यामध्ये आपल्याला वापरायचं आहे निंबोळी पेंड किंवा नीमकेक, हे आपल्याला पन्नास किलो वापरावं लागणार आहे, जेणेकरून आपल्या प्लॉटमध्ये कीटकांपासून बचाव होईल आणि त्याचसोबत आपल्या पिकामध्ये सेंद्रिय कर्ब म्हणजे जो ऑर्गॅनिक मॅटर जो आपण म्हणतो तो देखील वाढवण्याचं काम करेल. आता ही जी मी खतं सांगितली आहे ती पूर्णपणे तुम्हाला जी एका एकराचं माप सांगितलं आहे त्याप्रमाणे तुम्ही खतांचं योग्य जर माप घेतलं तर हे देखील एक कॉम्बिनेशन तुम्ही इथे वापरू शकता. आता आपण बघूयात दुसरं कॉम्बिनेशन. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला आठ एकवीस एकवीस साधारण पंच्याहत्तर किलो एकरी आपल्याला वापरायचं आहे. हे आपल्या प्लॉटमध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश हे तीनही घटक योग्यरित्या उपलब्ध करून देईल. त्याचसोबत या खतामध्ये आपल्याला जर पाहिलं तर मायक्रोन्यूट्रिएंट देखील पाहायला मिळतं, त्यामुळे मायक्रोन्यूट्रिएंट आपल्याला सेपरेट देण्याची बिलकुल गरज नाहीये. प्लस त्यामध्ये आपल्याला वापरायचं आहे अठरा शेहेचाळीस डबल झिरो एक बॅग, यामधनं आपल्या पिकासाठी नत्र आणि स्फुरद हे दोन घटक उपलब्ध होतील. प्लस त्यामध्ये आपल्याला वापरायचं आहे पॉलिसल्फेट पन्नास किलो, ज्यामधनं आपल्या पिकाला potash plus sulphur plus magnesium plus calcium हे चार घटक योग्य पद्धतीने उपलब्ध होतील. प्लस त्यामध्ये आपल्याला वापरायचे आहे निंबोळी पेंड किंवा नीमकेक, हा साधारण पन्नास किलो एकरी वापरायचा आहे. तर यामधनं आपल्या पिकाला जे कीटक जे आहे, कीटक आणि जे रोग आहेत त्यापासून वाचवण्यासाठी जो आहे तो त्याची मदत होणार आहे.
त्याचसोबत आपल्या प्लॉटमध्ये सेंद्रिय कर्ब म्हणजे ऑर्गॅनिक मॅटर वाढवण्यासाठी याचं काम असणार आहे. त्यानंतर आपल्याला वापरायचं आहे कार्बोफ्युरॉन हे कीटकनाशक पाच किलो एकरी, प्लस त्यामध्ये आपल्याला वापरायचं आहे सॅफिलायझर बुरशीनाशक, हे पण आपल्याला पाच किलो एकरी वापरायचं आहे. तर असा जो मी आता जो डोस सांगितला आहे हे एक कॉम्बिनेशन तुम्ही वापरू शकता. किंवा आता आपण बघूयात तिसरं कॉम्बिनेशन. या तिसऱ्या कॉम्बिनेशनमध्ये चोवीस चोवीस डबल झिरो एक बॅग प्लस त्यामध्ये आपल्याला दहा सव्वीस सव्वीस एक बॅग प्लस त्यामध्ये आपल्याला एस एस पी पन्नास किलो वापरायचा आहे, जेणेकरून आपल्या प्लॉटला नत्र, स्फुरद आणि पालाश हे तीनही घटक योग्य पद्धतीने उपलब्ध होतील. प्लस त्यामध्ये आपल्याला वापरायचं आहे पॉलिसल्फेट पन्नास किलो. यामधनं आपल्या पिकाला पोटॅश, त्यासोबत सल्फर, प्लस त्यासोबत मॅग्नेशियम, प्लस त्यासोबत कॅल्शियम हे चारही घटक उपलब्ध होतील. प्लस त्यामध्ये आपल्याला वापरायचं आहे मायक्रोन्यूट्रिएंट दहा किलो. हे जे मायक्रोन्यूट्रिएंट आहे यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य काम करतात, त्यामुळे आपल्या पिकाला सूक्ष्म अन्नद्रव्य देखील व्यवस्थित लागू पडतील. प्लस त्यामध्ये आपल्याला वापरायचं आहे नीमकेक किंवा निंबोळी पेंड, ही आपल्याला पन्नास किलो एकरी वापरायची आहे. साधारण याने आपल्या पिकाला जो ऑर्गॅनिक कार्बन आहे, सेंद्रिय कर्ब आहे, तो योग्यरित्या उपलब्ध होईल आणि त्यासोबत कीटकांपासून आपलं पीक वाचवण्यात मदत होईल. प्लस त्यामध्ये आपल्याला वापरायचं आहे कार्बोफ्युरॉन हे कीटकनाशक साधारण पाच किलो. प्लस त्यामध्ये आपल्याला वापरायचं आहे एक बुरशीनाशक सॅफिलायझर, जे देखील आपल्याला पाच किलो वापरायचं आहे. तर असा हा जो डोस आहे, हा जो तिसरं कॉम्बिनेशन मी सांगितलं आहे ते देखील तुम्ही आपल्या प्लॉटमध्ये वापरू शकता. आता यामध्ये एस एस पी ज्यामध्ये कॅल्शियम आणि सल्फर काम करत आहे, पण एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, तरी देखील आपल्याला पॉलिसल्फेट टाकायचं आहे, कारण पॉलिसल्फेट हे आपल्या प्लॉटमध्ये साधारण तीस दिवस टिकून राहतं आणि आपल्या पिकाला हळूहळू लागू पडतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, पॉलिसल्फेटचा रिझल्ट देखील तितकाच उत्तम आहे, ते आपण या डोसमध्ये नक्की वापरू शकता. आता मी जे काही आपल्याला तीन कॉम्बिनेशन सांगितले आहे त्यापैकी कोणतंही एक कॉम्बिनेशन आपण आपल्या प्लॉटसाठी वापरू शकता. खताची जी मापं आहेत, जी डोस आहे ती मी एकरी सांगितली आहे, त्या पद्धतीनेच वापरा, नक्कीच आपल्याला याचा रिझल्ट उत्तम आपल्या प्लॉटमध्ये पाहायला मिळेल. तर आता मी कांदा पिकातील बेसल डोस बद्दल जी काही माहिती आपल्याला सांगितली आहे ती जर आपल्याला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि हो, चॅनलवरती जर अजून नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर कांदा पिकात किंवा शेतातील कोणत्याही पिकासंदर्भात, शेती संदर्भात आपल्याला काही जरी समस्या असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका, नक्कीच आम्ही त्यावरती आपल्याला लवकरात लवकर उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आणि हो, आपण देखील बेसल डोसमध्ये नक्की कोणकोणती खतं वापरता ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. तर तोपर्यंत धन्यवाद शेतकरी मित्रांनो, भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.